उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
काय पूजा म्हणे आज काय निवांत आहे, निवांत बसलाय
कशाचं निवांत बसली त्यांची वाट बघत, किती वेळ झालं येई नाही, नुसता वैताग आणलाय.
काय? बाहेर चालला काय कुठं?
कशाचं बाहेर अन काय,
होय, मी म्हणलं बाहेर निवांत बसलाय, आपलं शांत वातावरण सगळं एकदम इथं मस्त आहे, निसर्गरम्य वातावरणात बसलाय, म्हणलं कुठेतरी बाहेर जायचा दौरा दिसतोय.
बसली त्यांची वाट बघत, येतील. हो बसली या.
होय,
तुम्ही विचारताय का?
आता अवघडच झालं गाडी आता
अवघड होतंय तर विचारताय कशाला मग?
आमची माघार बाबा.
माघार घ्यायचंच होतं तर विचारायचं कशाला?
एवढं रागवायचं त्यात काय? तुम्हाला काय सातबारा मागितलाय का मी?
तुमच्या आप्पांनी तो सातबारा कोरा करकरीत ठेवला, त्याच्यावर बोजा ठेवून कुसमीला दिला बंगला बांधून. गावात मिरावताय वय लय चांगलाय म्हणून.
आता तर अवघडच झालं गाड्या.
स्वतःच्या हाताने करायचं अवघड आणि दुसऱ्याला म्हणायचं दार उघड.
आज काय खरं नाही बा, माझं अवघडच झालं. आता बघतोय दादा वाटाणे कुठे गेले ते बघतो, आता जातो आता.
हा
काय दादा आज काही काम धंदा दिसत नाही.
हम्म कामधंदा म्हणते का नाही, रात्र थोडी आणि सोंग फार झाल्यात बघ. आणि तसं मला गेलं ना वेळच पुरत नाही.
मग जरा लवकर उठायचं, वेळेला थांबवायचं.
वेळेला थांबवायचं वय, वेळेला थांबवायचं माझ्या हातात असताना तर ही माझी दाढी आहे ना पांढरी झाली नसती, कळलं का नट मोगरे.
हा हा दादा तुम्हाला काय मी नेट मोगरी वाटते काय? दादा मी काय केलं?
तू काय केलं नाही ग, पण तुझा हा नटापटा पाहून मला दुसरा शब्दच आठवला नाही, नट मोगरे.
दादा मी लहान आहे म्हणून तुम्ही काय पण म्हणता का मला?
माझा तर असा गोड गैरसमज होता की तू मोठी झालीस म्हणून.
काय दादा बोलताय तुम्ही? आव
मी काय बोललो?
मग काय काय म्हणताय तिला?
काय बोललो आता?
हो खरंच की मग
मला काय म्हणे नट मोगरे. मी काय तुम्हाला नट मोगरी दिसती? आणि काल काय म्हटलं मला?
काय म्हणलं?
कुकुल बाळ आहे. मी काय कुकुल बाळ दिसती काय तुम्हाला?
हो
दादा माझ्या टिंगल करत जाऊ नका बरं का, मी लहान आहे म्हणून.
येडं का खुळ, आपल्याला कोणाची टिंगल करायचं मत नाही, कळतं का? कोणाला बोलताय मला?
कसा म्हणताय तुम्ही मग तिला?
काय बोललो मी? हा
काय म्हणलं ग?
दादा तुमच्या पुढे हात जोडते, तुमच्या पाया पडते.
ए हम्म
आता ना मी परत तुमच्याकडे येणार नाही. तुम्हाला दुसरी काय कामं नाही टिंगल करण्याशिवाय.
होय होय होय.
मला आल्या मोठ्या शहाणपणा शिकवाय.
नीट बोल सपना, तू नीट बोल, तुला सांगते ना.
नीट बोल म्हणजे कसं बोल? नीट बोल म्हणजे कसं बोल? नीट बोलते की मी.
तुला लय पुळका आहे ग त्यांचा,
पुळका नाहीये, जे आहे ते म्हणून सांगितलं मी.
मग नीट बोलायचं ना, मी सांगते ना तुला व्यवस्थित.
मग नीटच बोलते. आता तू ऐकून घेते का मग? काय पूजा वहिनी इकडे काय करताय?
राहिली उभा तुमचे बघत भांडणं.
आमची भांडणं बघायला इथे थांबलाय तुम्ही का हो?
हम्म का हो म्हणजे का भांड
काय नाही, भांडत नव्हतो आम्ही, बोलत होतो असंच आपलं.
भांडत नव्हतं आम्ही.
असलं वय बोलणं तुमचं?
आम्ही असं सहज बोलत होतो, भांडत नव्हतो.
होय, मग ही कशी काय म्हणली तुला नीट बोल म्हणून?
हो ते मी जरा तिला ओरडून बोलली ना म्हणून म्हणले ती.
अगो बाई, आज काय फिरायला गेलता का काय तुम्ही?
हो तुम्हाला काय माहित नाही काय?
नाही ना, म्हणून तर विचारलं ना तुला.
ही आहे की छप्पन खोडीची बाई,
अगं नीट बोल की,
तुला ते सर्व माहित आहे, पण तू येताना कालवा का करत होती एवढा?
ही आहे की छप्पन खोडीची बाई.
अगो बाई,
अगं नीट बोल की जरा, किती वेळा सांगायचं तुला नीट बोल नीट बोल.
नीट बोल म्हणजे नीटच बोलते की, नीटच बोलते ना मग.
आपण इथं
छप्पन कोडीचे?
नीट बोल म्हणजे कसं बोल?
कशासाठी आलो?
होय सपना, छप्पन कोडीचे
अगं तुला किती वेळा समजावलंय.
मग काय बोलू हिला?
खरंच आहे का?
मग काय बोलू आता?
बघा की आता नटलं तरी कशी बोलती. साडी ही काय नवी आहे, जुनीच आहे की. काय पण कशी बोलते बाय, पण जपते ना मी.
मी काय बोलली?
अगो बाई, मग तू बाईच आहे की. तू काय कुकुला बाळ आहे काय ग?
ए तुला काय झालं हसायला?
हिने का कोणा पाळ पाळणा झोपलं तर पाळणा राहील का हो?
अगं काय आता ह्या वयात झोपवते का मला पाळण्यात?
मग काय होतंय?
पाळणा काय शेखर भाऊजींना आणायला लावायचं का काय?
काय हसताय, काय दात दाखवताय?
वहिनी आम्ही जातो आता, चला.
सपना तुला सांगितलं एकदा हसू नको, नाही दातच पाडीन तुझं.
वर नाही हसत, चला आता.
चिचुंद्रे,
तुम्हाला ती सुंदरी म्हणू नको बरं का, सांगते तुला आता.
तू कशी हसती मला ग चिचुंद्र्यासारखी चिवचिव करते.
मग तू हस हसल्यासारखंच बोलते की मग मला.
अगं पण काय तुम्ही सारखं भांडतच बसताय, काय झालं तरी काय?
हिला सांगा की ह्या छप्पन खोडी बाईला,
गप चिचुंद्रे,
अगो बाय,
हिला कळतच नाही सांगितलं मला.
गप चिचुंद्रे का दिसते कशी चिचुंद्रे
सुंदरी म्हणते पूजा वहिनी, हिला नीट सांगा बरं का, हिला ऐकून घेते मगापासून.
अगं सपना तू तरी कशाला हसती बाई? अवघड आहे बाई.
अगे हा नवरा घरी नसला की नुसतं हिंडाय पाहिजे काय तुला?
काय
हा लागलं बोंबला हिंडाय, नवरा घरी नसला की नुसतं बोंबला हिंडाय पाहिजे.
काय बा, काय हिंडायला गेलती काय?
मग कुठं हिंडायला आता काय
काम होत बरोबर माझ,
तुम्ही काय करताय? माझ्या बरोबर फिरती ती, तुम्ही काय करताय?
हिंडते म्हणजे कोणाला घेऊन फिरते म्हणजे कळत नाही घरी बसायचं ते, कळत नाही घरी बसायचं.
ती काय कुणाला घेऊन फिरती काय? माझ्या बरोबर फिरती ना ती इथं? कोणाला घेऊन फिरती का ती? कोणाला घेऊन फिरती? तुम्ही काय करताय? तुम्ही काय करताय असं बाहेर?
कामाने फिरतो मी, मी कामाने फिरतो.
तुम्ही काय करताय? असलं काम असतं का तुमचं? असलं काम असतं काय तुमचं?
तुम्ही सांगू नका मला काय गरज आहे बाहेर हिंडायचे.
काय सांगायचं नाही?
काम होत म्हणून
का बाहेर नाही हिंडायचं?
हा हा काय काम होतं तुझं?
गेलती मी बाहेर, काम होत माझं.
हे असली
काय होतं तुम्हाला सगळं
हा
कामं करते का
सांगा सुद्धा.
मला मला सांगायचं काम होतं ते.
तुमच्यासारखी ती?
काय सांगायचं तुम्हाला?
हा काय सांगायचं म्हणजे नवरा आहे का कोण आहे?
काय गरज चालली सांगायची? काय चालली गरज?
असलं नवरा काय कामाचं आहे?
नवरा आहे का दारू पिऊन नवरा आहे.
कामाचं काय कामाचं नाही, मी दोन्हीची कामं करतो, घरातली करणार काय?
नवरा आहे का कोण? निघा जावा, तुमची कामं करा तुम्ही.
माझे मीच काम करतोय, मला सांगू नका तुम्ही दोघे जण.
चला निघा इथनं मग.
काम करायचं आणि हिंडायचं काम करायचं तेवढंच.
अरे शेखर याला का तू आता मग चांगला होता ना का?
मेंबर का
काय करतोय?
काम करा गेल तुम्ही.
म्हणजे का
काय मेंबर सगळ्या गावात असं पिऊन फिरत असते नुसतं.
कामाचे पैसे काय सगळे घालूनच आला काय मग?
हो मेंबर तुम्ही मला काय सांगू नका तसलं
हा
त्यांना कोणी काय सांगायचं नाही.
काम करून येतोय का नाही मी?
दारू
बोंबला हिंडायचे काम करते.
काम करतोय बरोबर आहे, मला माहिती आहे, पण कामाचे पैसे आता सगळे घालूनच आला का मग?
पैसे पैसे काय अजून किती आले पैसे आणायचे अजून त्यांच्याकडून. थोडस घेतलं, थोडस घेतलं होतं पैसे.
काय घरचं बिरचं काय बघायचं जरा,
घरचे जे बघते ते पण नाही चालत त्यांना. ते म्हणत ह्याला कुठे दिसते
घरचं काय बघता, खायला आहे का घरी काय?
जेवण करून आलाय की,
त्यांना प्यायला आहे, यांना प्यायला आहे का?
जेवायला नाही घरी, हे ते नुसते गावात
आपण बघायचं का घरी जाऊन, घरी काय घरचं काय आहे ती.
काय बघायचं घरी खाया तुकडा नाही.
मग
मी इकडे बघत आलोय त्याला.
जेवण करून आलाय सकाळी.
बरं जाऊ जाऊ दे आपलं झालं ना आता, जा जा लवकर आपलं घरी घरी जा.
तिला नीट सांगा तुम्ही, नुसती हेडती इकडे तिकडं.
काय सांगायचं तेव्हा? नाही ना आता नाही कुठं जाणार ती.
मग तुम्ही सांगा, मी जातो घरी.
जावा जावा घरी. हाय हाय मी सांगतो सांगतो मी सांगतो, जावा जावा घरी.
अरे लवकर घरी या, लवकर घरी ये पाच दिवसाने.
काय? निघा.
किती वेळा सांगायचं कळत नाही.
जायचं होतं आपल्याला.
जायचं होतं म्हणजे? आणि हे काय केलंय सगळे?
तुम्हाला साड्या बघते मी, साड्या आणायला जायचं होतं, वर्तव्याला जायचंय ना आपल्याला. साडीच मला पसंत पडा नाही ह्याच्यातली, घातलेलेच आहेत ह्याच्यावर लय फोटो झाल्यात.
एवढ्या साड्या, ते कपाटात साड्या साड्या.
साड्या साड्या म्हणजे आता वर्धवाय नको आहे नवीन साडी घ्यायला.
हा पुन्हा तुझा वर्धावा आहे काय नवीन साडी म्हणजे?
बघितलं का आता तुमचं बोलणं? तुम्ही कधीच नाही नीट बोलत.
ते एवढ्या साड्या असताना आतमध्ये कपाटात किती साड्या, साड्या साड्या काय साड्या, नवीन साडी.
मला घ्यायची साडी, मला नाही ही आता घालू वाटत, ह्याच्यावर लयच फोटो झाल्यात, ही पण नाही चांगली वाटत कलर.
मग फोटो डिलीट करते जुनं.
तुम्ही मला सांगू नका, मला साडी घ्यायची.
साडी घ्यायची इथं मला वेळ आहे काय?
वाट बघून बघून कंटाळा आला, कुठं जाऊन बसता काय माहिती. ही बघा बरं, सगळ्या घातलेल्या साड्या आहेत आणि घाल म्हणताय, मला कुठलीच आवडा नाही.
साडी साडी साडी, ह्याचा वाढदिवस आणा साडी, त्याचा वाढदिवस आणा साडी, तिकडे जायचंय आणा साडी, तिकडे जायचंय आणा साडी, साडी साडी, नुसत्या साड्याच घ्यायच्या मी.
मग नको आहे घालायला साड्या नवीन, त्याच त्याच घालत बसायचं का सारखं साड्या?
तुझ्या हा साड्यावर साडा खर्च करायचा. तुझ्या पुढे कुबेर तरी टिकल का?
अगो बाई, ही कसलं असलं तुमचं बोलणं?
मग काय
घेतली म्हणून काय होतंय? काय एवढ्या महागायच्या असतात होय माझ्या साड्या? नाही मला काय सांगायचं नाही, मला साडीच घ्यायची.
काय नाही सांगायचं म्हणजे?
नाही मला साडीच घ्यायची वर्धव्याला आता.
आता ही किती चांगली साडी, ह्या किती भारी भारी साड्या नटनट्या वापरतात असल्या साड्या पिक्चर मध्ये.
अगो बाय, होय एवढं निरीक्षण असतं का तुमचं?
हा मग भाऊसाहेब आहे मी, काय असं कसं आहे होय? मला फक्त थोडं जेवाय दे, लगेच आपण जाऊ. येड्यागत नको करू.
बघा
हा
बघते मी वाढती तर वर.
बघतोच नाही तुला.
काय ह्याच्यावरच नाही अजून, त्या खालच्या साडीवरचा ब्लाऊज शिवला.
होय.
हम्म हे घातलेलं आहेत म्हणून म्हणलं आणावी ती एक साडी आता वर्धाव्याला घालायला.
हा होय का?
हा
हो का?
हम्म
तू काल ते लक्ष्मण हार नवीन आणलेला घडी मोडा किती तेवढा मला.
देते की.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावके जलतला हकलायचे गावकी गावकी जलतला हकलायचे.
भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भला खिशात नाही दाना मला म्हणा बाजीराव नाना, कुणाच कुणी भावकी जला त्याला हकलायचे गावकी गावकी, जला त्याला हकलायचे गावकी गावकी.
गावकी गावकी गावकी.
लय विचारात पडलाय बाई.
नाही बसले असं.
आणि काल मी तुम्हाला ते गळ्यातलं दिलेलं काय दिसलं बी नाही. कुठे आहे ते गळ्यातलं? सगळीकडे शोधलं मी.
हा त्याचाच विचार करते अगं जरा.
म्हणजे कुठं गेले, पडलं का काय? ते सापडेल का नाही गळ्यातलं?
अगं सापडेल की, काय तेव्हा एवढं टेन्शन घेते तू? नाही सापडला तर दिल की भरून, एवढं काय त्याचं.
आता बाया म्हणजे विचारायचं बी नाही वे तुम्हाला, बोलायचं बी नाही वे.
मग एवढी किती मग तू बोलतीया? सापडेल म्हणलं ना, नाही सापडला तर देते म्हणलंय ना तुला,
कुठनं देणार?
नवीन देते बाया घेऊन.
अहो पण दुसऱ्याची वस्तू आहे, व्यवस्थित ठेवावी. दिलं होतं ना घालायला चांगलं, मी नाही घातलं पण तुम्हाला दिलं.
एवढी काय ग बोलतीस तू? तुला म्हणलं ना देते आणून म्हणून. हा काय एवढं दम नसला का चालवलंय तू?
अगो म्हणजे तुम्हाला बोलायचं बी नाही वे, देऊन करून तुमचं हे उलट जोड का?
अगं तसं काय देते म्हणलंय ना तुला, एवढं काय त्याचं? तुम्हाला एवढं कमी समजू नको.
असं कसं तुम्ही बोलता बरं? म्हणजे उलट भांडण नाही तुमचं. मी घातलं सुद्धा नाही अजून.
हा तुला डागा तर
तुम्ही आला म्हणून म्हणलं आता जाऊ द्या, तुम्हाला कसं नाही म्हणायचं म्हणून मी दिलं.
हा हा तुझ्या डागावरच लय जीव अगं, खरंच अगं.
मग नको वय लागतंय घालायला आता. मी बघा नकली घातलंय आणि तुम्हाला दिलं ते.
अगं असल बघती नाही तर देते तुला उद्याच्या उद्या आणून नवीन. असं काय एवढं मला कमी समजतीस तू?
द्या
हो.
काय चाललंय मेमरीन बाय तुमचं? सापडले की नाही वस्तू ती?
नाही अहो, हो चाललंय.
बघा की कुठं हरवून ठेवली. कशाला एवढं नाचायचं ह्यांना? वस्तू गळ्यातलं पडलेलं सुद्धा कळा नाही बाई.
उत्साहाच्या भारत झाला असेल एवढं काय ते.
बाकी आता दुसऱ्याची वस्तू एवढं कळत नाही बाई. आता इथनं पुढं पैसे बघायचं आणि आणून द्यायचं.
मग काय ते?
मी सांगितलंय त्यांना फोन करून पैसे पाठवायला, तू काय टेन्शन घेऊ नकोस.
हा, अहो, पण दुसऱ्याची वस्तू नेली म्हणले व्यवस्थित जबाबदारी किती असते माणसाला वाटतं ना.
अरे किती पण किती पण तू करते अगं.
अहो ऐका की माझं, त्यांची वस्तू गेली म्हणजे त्यांना बडबड करणार का? तुम्ही जरा ऐकून घ्या की.
अरे फोन दिला काय?
ते खरी दुनियात नाही. ह्यांनी मला सांगितलं बाबा अशी वस्तू हरवली, मी सगळं गावात लोकांना सांगून आलो आणि ही माझ्या करते.
सांगून आला का विचारून आलाय?
असंच आहे उलट जोड
आपण विचारायला सांगितलं एकच झालं ना, सापडले असते तर काय आम्हाला काही चहाचं पाणी मिळालं असते.
ती देऊन करून असली बोलणी खावी लागते.
करते म्हणले मी अडीच.
बर बर
हा.
आलं भाऊची.
घ्या.
काय झालं? सापडलं का?
आधी काय काय सापडते तेव्हा सापडणार त्याला मी सांगितलं तर माझ्या करते ते.
आणि मी अं, ते खरं सांगू का, दोन दिवसासाठी आणलं होतं माहेरावरनं, म्हणलं अं, घालावं लग्नाला.
हा.
तर ह्या आल्या मागायला, ह्यांना कळालं मी आणले म्हणून, म्हणलं जाऊ दे आता द्यावं, तर ती हरवूनच बसली.
तू माहेरावून आणलं होतं
हो.
दागिनं कशाला? मेंदू आणायचा जरा माहेरावून.
काय बाई हे असलं झालंय, गावची वरात जाऊ बाई जोरात.
तुझ्या कसं आहे माहितीये का, काही लोकांनी सरी घेतली तर आपण काय दोरी घालायची का?
बरोबर आहे, दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करायचं.
आता कसं आहे बघितलं काय बायकांचं, नुसता येसाळ करायचा.
हो, विसर करायचा,
अरे देवा,
आपल्याकडं नाही तर दुसरीकडनं आणायचं, घालायचं, हरवायचं आणि उड्या किती आणायच्या.
भांडणं करायची, उड्या हाणायच्या,
अयो बाया, काय अवघडच आहे ह्यांचं.
हा हा
अवघड कसलं.
बोलण्याची पद्धत ही कसली.
हा.
म्हणजे
मग त्यामुळे हे आम्हाला समाज प्रबोधन करावं लागतं.
हो मग काय तर.
आपला समाज प्रबोधनाचा चॅनल गावकी रावकी
लाईक करा.
सबस्क्राईब करा.
आणि शेअर करायला विसरू नका.
करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जलतल हकलायची गावकी गावकी, जलतल हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भले भले आले गेले खुर्चीसाठी राडे झाले, एखाद्याला म्हणता राव मिशीवरती मारतो ताव. भले खिशात नाही दाना मला म्हणा बाजीराव नाना, कुणाच कुणी भावकी जला त्याला हकलायची गावकी गावकी, जला त्याला हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बघावं जिकडं जावावं तिकडं एकच कित्ता गाव गाडा, जो तो म्हणतो आपला राडा, जो तो म्हणतो आपलाच राडा. बाप कमाई सगळी फुकीन, आप कमाई सगळी विकीन, अंधार रातीचा मी राजा हाय की. ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी, ज्याला त्याला हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.
उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. उठ सूट एक ठेका चौपाटी घ्या नका, दोन हना पण सरपंच म्हणा. कुणाच कुणी भावकी जल त्याला हकलायची गावकी गावकी, जल त्याला हकलायची गावकी गावकी.
गावकी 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 गावकी.